शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कमी पाण्यामध्ये जास्त उत्पादन काढायचंय, तुम्हाला कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढायचंय, तुम्हाला कमी खत औषधांचा वापर करून जास्त उत्पादन काढायचंय, तर आजची व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत बघा. बाराही महिने शेतकऱ्याला मालामाल करणारं जे पीक आहे तर त्या पिकाची माहिती पाहतोय. या पिकाचा बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला तर प्रति किलोसाठी वीस रुपये किलोपासून तर दीडशे रुपये किलोपर्यंत. आणि हे पीक आहे तरी कोणतं, तर ते पीक म्हणजे गवार पीक. हो शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण गवार पिकाच्या टॉप पाच ज्या रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणाऱ्या व्हरायट्या बियाणं आहे त्यांची माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकरी बांधवांना सध्याच्या टायमाला गवार पिकाची लागवड करायची, पण या गवार पिकाची लागवड करतेवेळी पुढे जाऊन आपल्याला भरघोस उत्पादनही मिळालं पाहिजे आणि जास्तीत जास्त बाजारभाव मिळाला पाहिजे. त्यासाठी आपल्याला व्हरायटी आणि बियाण्याची निवड करायची. कारण जर तुमच्याकडनं गवारीच्या व्हरायट्यांची बियाण्याची निवड चुकली तर पुढे जाऊन तुम्हाला निश्चित स्वरूपात उत्पादनामध्ये घट दिसून येणार आहे. या गवारीची तोडणी अतिशय किचकट असल्यामुळं आपल्याला मजुरांकरवी याची तोडणी करावी लागते किंवा घरच्या घरी आपण याची तोडणी करू शकतो. पण गवारीची तोडणी ही चालू झाल्यानंतर एक बाई दिवसाला दहा पंधरा ते वीस किलो गवार तोडते. त्यामुळं शक्यतो गवारीच्या बियाण्याची निवड करतेवेळी जी जास्त रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देईल आणि मार्केटमध्ये गेल्यानंतर निश्चित स्वरूपात आपल्याला इतरांपेक्षा दहा रुपये जास्त बाजारभाव देईल अशा पद्धतीच्या बियाण्याची निवड करणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ज्या गवारीच्या टॉप पाच महत्वाच्या व्हरायट्या बियाणं वाण पाहतोय ना, तर यांचा कालावधी फक्त पस्तीस ते पंचेचाळीस दिवसापासून चालू होतो आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आणि उत्पन्न द्यायला हे सुरुवात करतात. यापैकी कोणत्याही एका बियाण्याची तुम्ही निवड करणं गरजेचं आहे. पण आता तुम्हाला बियाणं व्हरायटी सांगतो, पण गवारीची लागवड करायची कशी लक्षात घ्या. उन्हाळ्यामध्ये आपल्याला गवारीची लागवड करायची असल्यास आपल्याला शक्यतो बेडचा, ड्रिपचा वापर करायचा आहे, मल्चिंगचा वापर करायचा आहे, कारण पाण्याची उपलब्धता ही अतिशय कमी प्रमाणात आहे. पण ज्या शेतकऱ्यांकडे पाणी आहे त्यांनी सरीचा वापर करा. या सरीवर आपण म्हणजे पाटपाण्यावर गवारीची लागवड करू शकतो. तर काही शेतकरी पेरणी देखील गवारीची करतात. सर्वात पहिल्यांदा जी संबंध महाराष्ट्र राज्यामध्ये आणि बाहेर राज्यामध्ये विकलं जाणारं सर्वात महत्त्वाची गवारीचं बियाणं व्हरायटी म्हणजे नीलम एकसष्ट. आता लक्षात घ्या, नीलम एकसष्ट फक्त ऐकू नका, तर नीलम एकसष्ट मध्ये दोन प्रकार आहे. फक्त नीलम एकसष्ट आणि नीलम एकसष्ट गोल्ड या दोन व्हरायटी आहे. या दोन्हीपैकी कोणत्याही एका व्हरायटीची आपण लागवड पेरणी करू शकतो, टोकन करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, गवार पिकाचं पुढचं महत्वाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आणि उत्पन्न मिळवून देणारे व्हरायटी बियाणं म्हणजे निर्मल सीड्स कंपनीची नंदिनी. होय शेतकरी मित्रांनो, या नंदिनी व्हरायटीची आपल्याला लागवड पेरणी टोकन पद्धत करायची. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, गवार पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणारी पुढची व्हरायटी बियाणं म्हणजे सरपंच सीड्स कंपनीची क्लस्टर बीन्स दोनशे एक आणि एकशे एक या दोन व्हरायटी आहे. यापैकी कोणती एक व्हरायटी आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, नीलम एकावन्न ही देखील व्हरायटी कशी विसरू शकतो, याची देखील आपण लागवड करणं गरजेचं आहे आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचे. त्याच्यानंतर जी पुसा नवभारत आहे या देखील गवारीच्या बियाण्याची व्हरायटीची आपण चांगल्या पद्धतीमध्ये निवड करू शकतो. त्याच्यानंतर वेस्टर्न समृद्धी असेल, बी एस एकशे तेवीस असेल, कुसुम असेल, दिनकर असेल, मंगलम पंचेचाळीस ही देखील जबरदस्त व्हरायटी गवारीच्या बियाण्याची आहे, याची देखील आपण लागवड पेरणी करू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, रिचा देशी या देखील वाणाची बियाण्याची निवड करणं आपण तितकंच महत्वाचं ठरत असतं. आता शेतकरी मित्रांनो, टोटल ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दहा प्रकारच्या गवारीच्या बियाण्याची व्हरायटीची वाणाची माहिती सांगितलेली आहे. यापैकी कोणतंही एक वाण आपण अर्धा एकर क्षेत्रावर, दहा गुंठ्यावर किंवा एक एकर क्षेत्रावर करणं तितकंच महत्वाचं ठरतं. आता सर्वात महत्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना बाराही महिने गवार पिकाची लागवड पेरणी करायची आहे त्यांच्यासाठी आजची व्हिडिओ अतिशय महत्वाची आणि फायदेशीर ठरलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, बाराही महिने शेतकऱ्याला दिवसाला ते दिवसाआड हजार रुपयापासून दहा हजार रुपये उत्पादन आणि उत्पन्न मिळवून देणारं पीक म्हणजे गवार पीक. आणि ह्या गवार पिकाच्या व्हरायटी, बियाणं, वाणांची निवड करायची तर कोणती करायची तर ह्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.